एरवी लाल मातीत गाजणाऱ्या बैलगाडी शर्यतीचा पारंपरिक थरार आता कोकणातील समुद्रकिनारीही अनुभवायला मिळू लागलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील लाडघर या निसर्गरम्य समुद्रकिनारी रविवारी बैलगाडी शर्यतीचं अनोखं आयोजन करण्यात आलं होतं. श्री दत्त मंडळाच्या पुढाकारानं झालेल्या या शर्यतीनं पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना अविस्मरणीय अनुभव दिला. सकाळपासूनच समुद्राच्या मंद खाऱ्या वाऱ्यात आणि ओलसर शुद्ध वाळूवर पारंपरिक पोशाखात सजलेल्या बैल जोड्या मैदानात उतरल्या. त्यांच्या कडाडणाऱ्या टापा, गाडीवानांचा संतुलन राखण्याचा प्रयत्न आणि चढता वेग यामुळे संपूर्ण किनारा रोमांचक वातावरणानं दुमदुमून गेला. प्रेक्षकांच्या आरोळ्या, शिट्टी आणि उत्साहानं समुद्रकिनाऱ्यानं अक्षरशः उत्सवाचं रूप धारण केलं. दापोलीच्या पर्यटन स्थळ म्हणून वाढत्या लोकप्रियतेला एक नवा आयाम देणाऱ्या या शर्यतीत अनेक बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. प्रत्येक फेरीनंतर भरणारा उत्साह, समुद्राच्या लाटांच्या लयीत घुमणारे शर्यतीचे आवाज आणि विजेत्यांच्या बैलांचे कौतुक यामुळे कार्यक्रम आणखी रंगतदार बनला. परंपरेची ओळख, ग्रामीण क्रीडेची मजा आणि समुद्रकिनाऱ्यावरील आगळा वेगळा अनुभव अशी तिहेरी मेजवानी या शर्यतीनं पर्यटकांना दिली. भविष्यात अशा समुद्रकिनारी शर्यती अधिक प्रमाणात आयोजित करण्यात याव्यात अशी मागणीही काही पर्यटकांनी व्यक्त केली. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.